अहिल्यानगरमधील एमआयडीसीतील अनुराज मोटरमध्ये आज सुपा एमआयडीसी येथील कळमकर ग्रुपला आयशर 3019 या सहा गाड्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर, lucky Kalamkar, channel sales manager Konkan व पश्चिम महाराष्ट्र प्रदीप काबू, अनुराज मोटरचे संचालक अनुज मित्तल व एमडी हितेन बन्सल व अनुराग मोटरचे general manager Rajesh Rathod, sales manager Firoz Shaikh आदींसह स्टाफ आणि गाड्यांचे डिलिव्हरी घेणारे दिव्या ट्रान्सपोर्टचे प्रमोद कळमकर, विशाल कळमकर, दत्तात्रय कळमकर, अशोक वाखारे, अभिजित कळमकर, स्वप्नील कळमकर आणि सहकारी परिवार उपस्थित होता. आयशर 3019 हा 9.5 टनी पासिंग ट्रक असून 32 फुटी केबिन आहे. माल जास्त व वजन कमी आहे, यासाठी याचा उपयोग होतो. तरकारी व इंडस्ट्रीयलसाठी याला सर्वात जास्त मागणी आहे. कम्फर्टेबल बैठक, auto cruise control, M booster, diesel बचत करणार आहे, म्हणून कळमकर ग्रुपने हे खरेदी केले आहे. या प्रसंगी ट्रकची विधिवत पूजा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली व चावी प्रदान करण्यात आली.
आज आम्ही या सहाच्या गाड्यांचा शुभारंभ, नवीन व्यवसायाचा सुरुवात केलेली आहे. महिंद्रा लॉजिस्टिकचं नव्याने यांना काम मिळाल्याबद्दल या सगळ्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. खरं तर अनेक तरुण या आमच्या सुपा एमआयडीसील जे भूमिपुत्र आहेत आणि त्या परिसरातील नवीन नवीन बरेचसे जण या ठिकाणी उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येत आहेत. या सगळ्यांचं कुटुंबातील सदस्य असल्यामुळं यांचा अभिमान वाटतो की गेल्या अनेक वर्षापासून छोटे छोटे कामं त्या ठिकाणी करत होते, परंतु जिद्द आणि कष्टाच्या बळावर यांनी जवळजवळ आता या फार महागड्या गाड्या आहेत मित्तल साहेब, परंतु यांचे वय पण तेवढेच कमी आहेत. सगळे 25-30च्या आतील हे सगळे आमचे तरुण बांधव यांनी नव्याने सुरुवात केल्यामुळं आम्हाला अभिमान वाटतो. भविष्यात खूप स्कोप आहे एमआयडीसीला. जसं आज महिंद्रा आली आहे, कॅरियर मायडी आलेली आहे, बॉक्सवे आहे, मिंडा आहेत, या जग प्रसिद्ध कंपन्या आहेत. मला असं वाटतं क्षेत्र जर आपण बघितलं तर चाकण, तळेगाव, कुरकुंभ एमआयडीसी जे पुणे जिल्ह्यातले एमआयडीसी आहेत, यांचा विकास करत असताना जे पण तरुण आले असतील, बाकीचे लोक पुढे आले असतील, यांनी अक्षरशः छोट्या व्यवसायातून पुढे आले. हळूहळू त्यांना संघर्ष करावा लागला, परंतु यांना निश्चित प्रकारे नंतर एक मोठं यश संपादन केलं. असंच यश हे सगळेजण संपादन करतील असा मला विश्वास वाटतो. आज त्यांना मी शुभेच्छा देतो. मित्तल साहेबांनी एकदम विश्वासाने आम्हाला ज्या पद्धतीने शब्द दिला, तर लवकरात लवकर त्यांनी आम्हाला गाडीची डिलिव्हरी दिली आणि त्यांचं देखील अनुराग मोटर्स या 20-25 वर्ष झाले या नगर एमआयडीसीमध्ये त्यांचं एक मोठं नावलौकिक आहे.
जवळजवळ 101 गाड्यांची डिलिव्हरी एक महिन्याभरात ते इथून देतात. त्यांच्या व्यवसायाला देखील मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज मोठा एक धाडस केला आणि एक चांगली कंपनी आयशर कंपनी म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि व्हॉल्वो कंपनी, कोणते व्हॉल्वो कंपनीने कोऱ्या टाइप किया, उससे वो
विश्व की बेस्ट सर्विस गाड़ियां
मैंने बोला ना कि वो ये दुनिया में बहुत फेमस कंपनी. आज अपने देश में जहाँ भी रोड पे जाएंगे तो आयशर कंपनी के बहुत से गाड़ियाँ मिलती है. लोगों के जो कोई विश्वास है, वो ये कंपनी ने और ये लोगों ने अच्छा सर्विस देके या अपना नाम बनाया है और ये ऐसा आगे भी आप लोगों का सहकार्य ये लोगों को मिलने को मांगता और ये अच्छा तरह से ये ग्रुप काम करेगा और इसमें सक्सेसफुल होएगा, ऐसा मैं या ठिकाणी बात करता हूँ और सबको इनको शुभेच्छा देता हूँ. धन्यवाद.
नमस्कार, मैं प्रजीत काबू. मैं आयशर कंपनी में चैनल सेल्स मैनेजर हूँ. मैं पश्चिम महाराष्ट्र और कोकण देखता हूँ हैवी ड्यूटी के लिए. आज हमने बड़ी खुशी हो रही है मुझे ये कह के कि आज हमने कलमकर ग्रुप को 6 गाड़ी 3019 मॉडल 32 फुटी कैबिन चेसिस डिलीवर करी है. ये जो 3019 मॉडल है, ये काफ़ी सक्सेसफुल मॉडल है आयशर के लिए. अहमदनगर डिस्ट्रिक्ट की अगर मैं बात करूँ तो ये मेजरली तरकारी और इंडस्ट्रियल लोड में जाता है 20 फुट 22 फुट में. पर ये जो 32 फुट की गाड़ियां हैं, ये हमने 6 गाड़ी डिलीवर करी कलमकर ग्रुप को, जिसमें ये majorly white goods application, automobile parts और एफएमसीजी के लिए काफ़ी काम आती है ये मॉडल, जहां पे आपको वॉल्यूम काफ़ी ज़्यादा है, माल काफ़ी ज़्यादा है, पर उसका वजन कम है. तो ऐसे में हमारी जो 3019 मॉडल है, ये काफ़ी सक्सेसफुल मॉडल है कैबिन चेसेस और काउल चेसेस 32 फुट गाड़ी में. इसका जो इंजन है, ये हमारा वॉल्वो आयशर का जो टाई अप है, तो वॉल्वो हमें ये बड़ा गर्व होता है कह के कि हमारी जो वॉल्वो के साथ जो टाई अप है, उसकी वजह से हमारी जो आयशर की ट्रकें हैं, उसमें वर्ल्ड क्लास टेक्नोलॉजी और वर्ल्ड क्लास इंजन के साथ हम कस्टमर्स को ये गाड़ी देते हैं. और आयशर का जो 40 वर्ष का जो एक्सपीरियंस है भारतीय मार्केट के अंदर और वॉल्वो का जो विश्व में एक्सपीरियंस है, उसका ये बहुत ही बेहतरीन मिश्रण है, जिसकी वजह से हम कस्टमर्स को अपनी गाड़ियों से खुश कर पाते हैं. शुक्रिया.
महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.